मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही केलेली पिल्लं, म्हणजे mini पोल्ट्री केलेली. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आम्ही एक कोंबड्यांचं, म्हणजे कोंबड्या घेतल्या, त्या कोंबड्यांची पिल्लं लय लहान होती, म्हणजे खूपच लहान होती. तर ही आता 2 महिन्यांची झालेली आहेत बघा मित्रांनो. आता मी तुम्हाला इथलं दाखवतो सगळं. हे बघा, आम्ही यांना हे शेड केलं. हे बकऱ्यांचं आहे, हे बकऱ्यांचं आहे. हे बघा, आता टोमॅटोला तर काय बाजार नाही आहे, म्हणून जी नासकी फळं आहेत ती आम्ही चिरून टाकलेली आहेत. बघा, एवढी झालेली आहेत पिल्लं. म्हणजे घेतली होती आम्ही 30 आणि तो जो बिहारी होता बाबा, म्हणजे घेऊन येणारा भैया होता, त्याने आम्हाला 3 एक्स्ट्रा दिली होती. 10 रुपयाने आम्ही पिल्लं घेतलेली, म्हणजे 300 रुपयाची घेतलेली. त्याने 33 पिल्लं दिली होती. त्यात 33 पैकी एक झुरमुडून मरलं आणि बाकीची जी 31 पिल्लं आहेत ती सर्वच्या सर्व बघा, तुम्ही बघू शकता, तुमच्या डोळ्यासमोर आहेत ही पिल्ले सगळी छान प्रकारे जिवंत राहिली आणि आता ही मोठी झालेली आहेत. आता आणखी 2 महिन्यांनी यांना विकायचेत. याच्यात कोंबड्या पण आहेत, कोंबडं पण आहेत. हो काय, ती पुढची कोंबडी आणि हा कोंबडा आहे मागचा, तुम्ही बघू शकता. हा कोंबडा, ओके, पुढची कोंबडी आणि हा कोंबडा आहे. हे कोंबडा आहे आणि ही कोंबडी आहे. ही लहान आहे, हिचा तुरा पण लहानच आहे. आणि ते मोठा आहे, त्याला तुरा बघ, ह्याला तुरा केवढा मोठा आहे. इकडे गेल्यात पाठीमाग. काय तर चरती ते नाही लांब जात, गार नाही नेत. मित्रांनो बघा, ताराच्या बाहेर गेलेले आहेत. आता ही कोंबडी पण चालली छोटी. आधी यांचा कलर केशरी होता. इथं 4च आहेत. हो, ह्यातली 3 कोंबड्या आहेत आणि एक कोंबडी. हा, एक 3 कोंबड्या आहेत आणि एक कोंबडी. आणि खायला हे भांडणं करत.
बकऱ्यांचं बघा. बस, आवाज ऐकून सगळी पळून आली, सगळी पळून आली आवाज ऐकून. बघा. ये ये कळतं का त्यांना? आली तर की ह्याच्यात किती येतं? 4 अन 4 8 अन 4 12 अन 4 16, 17 आहेत. 4 अन 4 8 अन 4 12, 4 16, 17. ह्याच्यात 17 आहेत. 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26. आणखी कुठे? 27, 28, 29, 30, 31 आहेत. 31 आहेत सगळी, 31 आहेत. खेळू दे थोडा वेळ, हिंडू दे. 50 पाहिजे होती घ्यायला, 500 रुपयाची. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा mini पोल्ट्री फार्म आहे. सो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये डेफिनेटली सांगा. Look at. Thank you.